तर नमस्कार मित्रांनो, Spardha Pariksha Mitra या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, जनता सहकारी बँक लिमिटेड आजरा, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी लिपिक पदाची भरती निघालेली आहे. तर यासाठी जी शैक्षणिक पात्रता आहे ती पहा. तर कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची जर पदवी तुमच्याकडे असेल तर तुम्ही याच्यासाठी पात्र आहात. जर वाणिज्य शाखेची पदवी असेल तर त्यांना प्राधान्य देण्यात येईल. त्याचबरोबर M S C I T किंवा कुठल्याही प्रकारचं संगणक प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर तुम्ही पात्र आहात. त्याचबरोबर तीन नंबरला जे शैक्षणिक पात्रता आहे ते पहा. प्राधान्य जे आहे ते J double I B slash D C G D C and A उत्तीर्ण, तसेच शासन मान्यताप्राप्त इतर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील जर तुम्ही उमेदवार असाल तर तुम्हाला प्राधान्य देण्यात येईल. वयोमर्यादा आहे बावीस ते पस्तीस वर्ष. बँकेमधील कामाचा अनुभव असल्यास तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. भरतीची जी पदसंख्या आहे ती टोटल ट्वेंटी आहे, म्हणजे वीस आहे आणि सुरुवातीचं जो जो पगार आहे तुम्हाला तो दहा हजार रुपये या ठिकाणी देण्यात येणार आहे. अर्ज पद करण्याची जी पद्धत आणि निवड प्रक्रिया आहे, तर उमेदवारास प्रथम पूर्व सूच सर्व सूचना काळजीपूर्वक वाचाव्या आणि त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा. सर्व सूचना वाचून तुम्हाला अर्ज करायचा आहे. सर्व जी माहिती आहे ते संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे पी डी एफमध्ये, ती काळजीपूर्वक तुम्हाला वाचायची आहे आणि नंतरच अर्ज करायचा आहे. परीक्षा ही जी आहे ती ऑफलाईन पद्धतीने शंभर गुणांची घेण्यात येणार आहे. बहुपर्यायी ही परीक्षा बहुपर्यायी पद्धतीची परीक्षा असणार आहे आणि त्याचबरोबर तुमची मुलाखतसुद्धा या ठिकाणी घेतली जाईल. परीक्षेची तारीख, वेळ, ठिकाण, परीक्षेचे प्रवेशपत्र उमेदवारास त्याच्या ईमेल I डीवर हे पाठवण्यात येणार आहे. त्याचबरोबर तोंडी मुलाखतीचे आयोजन बँकेमार्फत केलं जाईल. ऑफलाईन परीक्षेतील मेरिटप्रमाणे तोंडी मुलाखतीसाठी तुम्हाला या ठिकाणी बोलावल्यात बोलाविण्यात येणार येणार आहे. उमेदवारांच्या ऑनलाईन परीक्षेचे व तोंडी परीक्षेमधील पात्र उमेदवारांची यादी ही जी आहे या बँकेची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावर प्रसिद्ध करण्यात येईल. परीक्षेसाठी जी फी आहे ते सातशे आठ रुपये जी एस टी धरून मागितलेली आहे. तर अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे मित्रांनो ती आहे अकरा चार दोन हजार पंचवीस. जर तुम्ही याच्यासाठी पात्र आहात असाल तर नक्कीच अर्ज करा. संपूर्ण डिटेल आणि अर्ज करण्याची जी लिंक आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन चेक करा. आणि हो, अर्ज करण्यापूर्वी जाहिरात जी आहे ती काळजीपूर्वक वाचून घ्या. धन्यवाद.